नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला खूप छान असं लहान मुलांसाठी दाखवणार आहे. तर आपण इथे हे ड्रॅगन फ्रूट घेतलेलं आहे आणि मी थोडंसंच घेतलेलं आहे, तर मी थोडंसंच करून दाखवणार आहे, पण खूप सुंदर व्हिडिओ होणार आहे. लहान मुलांना तुम्ही बाहेरून खूप काही आणत असतात, तर त्यांना बाहेरचं खाण्यापेक्षा आपण आपल्या घरच्या साहित्यामध्ये कसं बनवायचं ते सांगणार आहे. तर हे ड्रॅगन फ्रूट काही मुलांना आवडत नाही, त्याची चव अशी थोडी बेचव असते, त्याच्यामुळे काहींना आवडत नाही. हे लाल कलरचं येतं, काही व्हाईट कलरचं येतं, तर कोणत्याही कलरमध्ये केलं तरी चालतं, पण शक्यतो मी आता हे लाल कलरचे जे आहेत त्याच्यातच मी करत आहे. तर ह्या ठिकाणी मी हे ड्रॅगन फ्रूट थोडंसं घेतलं आहे. याची चव काही गोड आंबट अशी नव्हती, थोडी निचळ होती. तर मग मी हे ड्रॅगन फ्रूट घेतलेलं आहे आणि छान माझ्या नातूला तो खूप असं त्याला गोड खावंसं वाटतं किंवा बाहेरचे चॉकलेट मागतो, तो सारखे चॉकलेट मागतो, तर त्याला घरीच असे चॉकलेट तयार करून दिले तर किती सुंदर होईल आणि आपल्या घरच्या साहित्यात. तर हे ड्रॅगन फ्रूट घेतलेलं आहे, ते मिक्सरमधून आपण आता इथे बारीक करून घेणार आहोत. तर आपल्याला खूप काही साहित्य लागणार नाही आणि कमी वेळामध्ये आपल्याला छान असं तयार होणार आहे आपली जे आहे हे आज. तर खूप कमी वेळात होणार आहे, अगदी पाच ते दहा मिनिटातच होणार आहे. तर आपण हे मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे. तर ह्या ठिकाणी आता मी कढई घेतली, कढईमध्ये फक्त एक चमचा तूप टाकलेला आहे. तुम्ही तूप टाका, तेल टाका, पण मी शक्यतो तूपच टाका. आणि इथे मिल्क पावडर घेतलेली आहे, ही बघा, ही मिल्क पावडर घेतलेली आहे. तर ती मिल्क पावडर आपण एक एक छोटीशी वाटी भरून ती मिल्क पावडर आता इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि ही बघा ही मिल्क पावडर घेतलेली आहे. गॅसवर कढई ठेवण्याच्या ऐवजी त्याच्यात तूप टाकलेलं होतं आणि तूप आणि आपण जे ड्रॅगन फ्रूट मिक्सरमधून काढलेलं आणि त्याच्यानंतर ही जे मिल्क पावडर होती ती घेतलेली आहे. आपण तेवढी छोटीशी वाटी भरून ती मिल्क पावडर घेतलेली आहे आणि गॅसवर हे थोडं आटू देणार आहोत. तर हे थोडंसं असं जोपर्यंत त्याचा गोळा तयार होत नाही तोपर्यंत आपण इथे गॅसवर असं ठेवणार आहोत. अगदी मंद आचेवर आपण हे थोडंसं आटवून घेणार आहोत. त्याच्यात वाटलं तर तुम्हाला फ्लेवरसाठी तुम्हाला काही नवी चॉकलेटचं फ्लेवरसाठी काही चॉकलेट टाकायचं असेल तर तुम्ही थोडंसं चॉकलेटसुद्धा टाकू शकतात. तर इथे मी कोणतंच फ्लेवर वापरलेलं नाही, फक्त मी ड्रॅगन फ्रूटच वापरलेलं आहे आणि त्याच्यात साखरसुद्धा टाकलेली नाही, कारण आपण मिल्क जे घेतलेलं आहे ते ऑलरेडी थोडंसं गोड असतं, तर आपल्याला कमी साखरेचं सुद्धा त्याच्यात वापर केलेला नाही आहे, कारण काही मुलांना खूप गोड द्यायचं नसतं, तर असं पण असतं. त्याच्यासाठी आपण इथे साखरसुद्धा नाही, पण तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही थोडीशी साखर टाकू शकतात, त्याच्यात वेलदोडा पूड टाकू शकतात किंवा तुमच्याकडे केकचे काही कलर असतील ते कलरसुद्धा. पण मला हे लालच कलर, हे राणी कलरचे चॉकलेट पाहिजे होते, त्याच्यासाठी मी हे साधे ड्रॅगन फ्रूटचे चॉकलेट बनवणार आहे. पूर्ण व्हिडिओ स्क्रिप्ट न करता पूर्ण व्हिडिओ बघा, अगदी सोपे आहेत आणि घरच्या साहित्यात आपले हे चॉकलेट तयार होणार आहे. आपण दुसरं काहीच वापरणार नाही आहोत. तर बघा अशा पद्धतीने आपण इथे गॅसवर ठेवलेला आहे मंद आचेवर आणि जोपर्यंत तो घट्ट गोळा होत नाही तोपर्यंत असं छान हलवून घेणार आहोत. बघा अशा पद्धतीने आपण इथे पूर्ण हे असं तयार करत आहोत. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला, जर आवडला असेल तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. मी असे नवनवीन व्हिडिओ घेऊन येते, कारण हे लहान मुलांसाठी चॉकलेट अगदी छान असे चॉकलेट. हे बघा असं घट्टसरपणा व्हायला लागलेला आहे त्याचा. आणि जे आपलं तूप टाकलेलं होतं त्याच्यात, कढईत जे तूप टाकलेलं होतं तर ते सुद्धा आपल्याला तिथे दिसायला लागले. तर इथे बघा एक सारखं असं हलवत आहे आणि असा गोळा तयार व्हायला लागला. बघा असा गोळा तयार व्हायला लागला की म्हणजे समजून घ्यायचं की ते तयार होती होईल. तर आपण त्याच्यात साखरचा वापर केलेला नाही. तुम्हाला वाटलं तर तुम्ही थोडी साखरसुद्धा टाकू शकतात किंवा सेंटसाठी तुम्ही काही त्याच्यात गुलाब जल टाकू शकतात, गुलाब पाकळ्या टाकू शकतात. गुलाबाचं जर तुम्हाला चॉकलेट पाहिजे किंवा तुम्हाला चॉकलेट जर पाहिजे असेल तर चॉकलेट सिरपचं जे आहे ते सुद्धा टाकू शकतात तुम्ही याच्यामध्ये. तर आपण काहीच नव्हतं टाकलेलं, आपण साधं ड्रॅगन फ्रूटचे चॉकलेट करणार आहोत आणि अगदी घरच्या साहित्यातच करणार आहोत. तर बघा अशा पद्धतीने आपला हा गोळा तयार झालेला आहे. असा छान असा आहे बघा, कढईला पूर्ण लागत आहे. आपण अगदी एक वाटीच घेतलेलं होतं, तर मिल्क पावडर जी होती ती एक वाटीच घेतलेली आहे आणि हा गोळा तयार झालेला आहे आपला, छान असा हा गोळा तयार झालेला आहे. हे बघा अशा पद्धतीने हा गोळा छान आपल्याला वाटला तर आपण इथे आता डिशमध्ये हा गोळा असा छान काढून घेतलेला आहे. इथे हा डिशमध्ये आपण हा छान असं हे थोडंसं गार होऊ देणार आहोत. तर बघा अशा पद्धतीने इथे गार होऊ देणार आणि थोडंसं हाताला तूप लावलेलं आहे. बघा इथे थोडंसं तूप लावलेलं आहे हाताला, कारण चिटकू नये म्हणून आपण थोडंसं तूप लावलेलं आहे. आणि इथे आपण आता इथे चमच्याच्या साहाय्याने पूर्ण काढून घेतलं आहे आणि हातावर छोटे छोटे गोळे बनवून ठेवणार आहोत आपण, अगदी छोटे छोटे. बघा अशा पद्धतीने हे इथे आपलं हे तयार झालेलं आहे.
आपण असे छान पेढ्यांसारखे थोडेसे छोटे छोटे बनवून घेणार आहोत. पाच सहा पेढे बनणार आहोत आणि असे हाताला तूप लावून आणि असे छोटे छोटे पेढे बनवून घेणार आहोत. बघा अशा पद्धतीने आपण हे सगळे असे पेढे बनवून घेतलेले आहेत आणि अगदी सगळे पेढे बनवून झाल्यानंतर असे पेढे बनवून घेत आहोत आपण हातावर. छान असे बघा अशा पद्धतीने असे पेढे बनवून झालेले आहेत आपले. हे सगळे पेढे बनवले आहेत आपण, थोडेसे पेढे बनवून घेतले आणि हे पाच एक मिनटं असं फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. आता हे फ्रीजमधून काढलेले आहेत, असे छान असे कडक झालेले आहेत आणि आपण आता त्याचे छोटे छोटे असे गोळे तयार करून घेणार आहोत. म्हणजे आपल्याला आता चॉकलेट बनवायचे आहे, तर चॉकलेट कसे बनवायचे ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. ते सुद्धा तुम्हाला बाहेरचं साहित्य काहीच लागणार नाही आहे, आपल्या घरातल्याच साहित्यातूनच आपल्याला ते चॉकलेट बनवायचे आहे. चॉकलेटचे जे कव्हर आहे ते सुद्धा आपल्या बघा आपल्याकडे हे जे असे बिस्किटच्या पुड्याचे कव्हर असतात त्याचे आपण इथे बनवणार आहोत. आता इथे माझ्याकडे मारीचा एक बिस्किटचा पुडा होता आणि त्या बिस्किटच्या पुड्याचंच कव्हर आपण इथे घेतलेलं आहे. बघा हा मारीचा बिस्किटचा पुडा घेतलेला आहे, त्याचं जे कव्हर होतं ते आपण फेकून देतो आणि ते कव्हर छान असतं, तर त्या कव्हरचेच आपण इथे चॉकलेटचे कव्हर बनवणार आहोत. इथे छान असं हे बघा अशा पद्धतीने आपण इथे कट करून घेतलेलं आहे. हे बघा अशा पद्धतीने आपण इथे इथे आपण असे तुकडे करून घेणार आहोत याचे आणि आपल्याला जितकं लागतात तितके आपण इथे चॉकलेटचे असे कव्हर बनवून आणि इथे तुकडे करून घेणार आहोत. हे बघा असे तीन तुकडे करून आपण इथे सगळे असे तुकडे बनवून घेतलेले आहेत चॉकलेटचे. साठी आपल्याला चॉकलेटचे कव्हरचे आपला हा मारीचा पुडा आपण असतो आणलेलाच असतो किंवा फेकून देत असतो, तर त्या पुड्याच्याच पासून आपण छान असं हे बघा असे तुकडे करून घेतलेले आहेत. आणि आता आपण याच्यात आपण इथे चॉकलेट तयार करणार आहोत. चॉकलेटचे कव्हर आपले तयार झालेले आहेत. हे बघा ह्या ठिकाणी आता आपण इथे हे बघा इथे हातावर आपण इथे असे छोटे छोटे गोळे बनवून आणि तयार करणार आहोत. असे छाट छोटे छोटे हातावरच लांब लांब गोळे तयार करून घेतले आणि असं चॉकलेट हे बघा अशा पद्धतीने आपण इथे छोटे छोटे असे लांब लांब आणि याच्यात ठेवून आणि आपण इथे बघा अशा पद्धतीने आपण इथे असे छान असे हे चॉकलेट बनवू शकतो मुलांना घरच्याच साहित्यामधून. आणि मुलांना बाहेरचे चॉकलेट देण्यापेक्षा घरचे चॉकलेट अगदी छान आणि आपल्याला खूप सुंदर असे. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला जरूर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि असे छान असे हे चॉकलेट मुलांसाठी बघा आपल्या घरच्या साहित्यात आपण बनवलेले आहेत. तुम्हाला जर आवडले असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा. असे छान असे हे चॉकलेट तयार झालेले आहे. आवडलेच असतील तर लाईक कमेंट जरूर, एक कमेंट जरूर झाले, लाईक करा, कमेंट करा. छान असे हे चॉकलेट.